अरे दादा, डोक्याचं तेल कशापासून बनतं र?
अगं त्या मला कशाला विचारती, तू मम्मी आहे की, तिला विचार.
मम्मी सांग की अगं, तेल कशापासून बनतं?
अरे वा, आज चांगला प्रश्न विचारलाय की ताया तो. चला आज मी तुमच्या दोघांना दाखवते तेल कसं बनवतात ते. आपलं नारळ झाड आहे का, त्याचे नारळ काढूया. चला आधी आपण वरती बघा कसं हो का जमत. चला सगळं नारळ गोळा करा तुम्ही. उचला ए दादूशा, नारळ उचल की. चला
आयो मम्मी, नारळ तर लईच काढले ते की.
हम्म आता बाळांनो, ह्या नारळापासून तेल कसं बनवायचं मी तेच तुमच्या दोघांना सांगणार आहे.
पण मम्मी, हे नारळ कसं फोडायचं?
अरे लय सोपं आहे दादूशा, थांब तुला मी दाखवते कसं फोडायचं नारळ.
दादा, आता काही मम्मी पाटावर वाटणार आहे का नारळ?
काय माहित आहे, आपण बघू काय काय करते मम्मी ती.
आता तुम्ही दोघं उठा, इकडे साईडला व्हा. बघा आता मी काय करते ते. उठा, सावलीला बस इकडं.
राजमा मोजा मोजा माझी
धरा धरे.
बाहुबली बाहुबली.
चला आता ह्याच्यापासून तेल बनवायचे आपल्याला. चला अरे अरे.
मला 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 आ, मला.
आणि बघा ही बाळांना अशा पद्धतीने हे सगळं नारळ आपण फोडून घेतले. तर आता ह्याच्यावरची अशी साल काढायची.
मम्मी, आता ही नारळाचं तेल होणार?
हा मग ह्याचं तेल होणार आता.
मम्मी आता आम्हाला पण बघायचं नारळापासून कसं तेल होतं ती.
हम्म बघ की आता.
मम्मी, ह्याचं तर दूधच बनलं.
हम्म? हा, आणि याचं वाळलं खोबरं आहे का, पिळून पिळून काढल्यामुळे ते दूध झालं. आता ही जे दूध ठेवलंय ना आपण याच्यावर तुषार, आता ही हळू जस जसं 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 गरम जास्त होईल ना तस तसं तेल तेल एका साईडला सोडते.
दादू, आता ता तेल होणार नारळापासून.
तर हा हा ही का ओके येते का?
मम्मी, हे तेल आहे.
ओके, तेलच आहे, तेलासारखं दिसते का ना बघ. हे ओरिजिनल, ही ओरिजिनल खोबरेल तेल आहे रे बा.
हम्म
तर बाळांनो, ही तेल आपलं बघितलं किती छान बनलं नारळापासून तेल.
मम्मी,
आणि तुम्हाला पण आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे कुठल्याही यंत्रणाचा वापर न करता आम्ही हाताच्या पद्धतीने व्यवस्थित असं नॅचरल आणि प्युअर असं खोबरेल तेल बनवलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा.
नाही बघू शकता.
लाईक पण करा.
आमच्या मम्मीने असं तेल बनवलंय, आम्हाला माहित नव्हतं. आता तुम्ही पण तुमच्या मम्मीला सांगा करायला.
आज आमच्या मम्मीनं खूप सुंदर खोबऱ्याचं तेल शिकवलं आहे बनवायला. आता आम्हाला कळलं पण आहे, पण लाईक करा.